नमस्कार, मी सदानंद मोरे आपणा सर्वांचं Maharashtra Manthanमध्ये मनापासून स्वागत करतो. हा महत्त्वाचा महिना आहे, कारण या महिन्याच्या नऊ तारखेला गुढीपाडवा होता, म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, की ज्या दिवशी शालिवाहन शकाचं एकोणीसशे पंचेचाळीस साल संपून एकोणीसशे शेहेचाळीस साल सुरू झाला. त्यामुळे आत्ता आपण शालिवाहन शक एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये आहोत. तर म्हणून शालिवाहनाच्या संबंधी आपणाला निश्चितपणे काही एक विचार करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपलं जे चॅनल आहे त्याचं वैशिष्ट्य काय आहे की ते पूर्णपणे महाराष्ट्र केंद्रित आहे. महाराष्ट्रामधल्या लोकांना महाराष्ट्राचं म्हणजे आपण महाराष्ट्रीय आहोत याचं भान, म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाचं भान, महाराष्ट्राच्या वर्तमानाचं भान, महाराष्ट्राच्या भवित्यासंबंध भवितव्यासंबंधीची काळजी, या सगळ्या गोष्टी आपल्याला या आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून Maharashtra Manthanमधून पाहायच्या आहेत, त्यांची चर्चा करायची आहे. तर निश्चितपणे शालिवाहन शक नावाची जी गोष्ट आहे ती सुरू करणारा राजा हा महाराष्ट्रीयन राजा होता, याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. कारण तो शक नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र भारतात अनेक ठिकाणी स्वीकारला गेला. अजूनसुद्धा धार्मिक कार्यासाठी आपण हाच शक वापरतो. त्यामुळं सातवाहन राजे म्हणजे शालिवाहन हे कोण लोक होते, त्यांनी काय केलं नेमकं, आता याच्या संबंधीच्या काही गोष्टी आपण यापूर्वी पाहिलेल्या आहेत. म्हणजे आपण हेही पाहिलेलं आहे की त्यांचं मूळ स्थान जे आहे ते आपल्या मावळामध्ये आंध्रा नदीच्या त्या छोट्या खोऱ्यामध्ये आहे, की जिथे त्या नावांना अनुसरून म्हणजे सातवाहन राजांच्या नावांना अनुसरून कान्ह आणि सातई ही दोन गावं सापडतात आपल्याला वगैरे वगैरे, या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. तर सातवाहन कुळ, सातवाहनांचं राज्य आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यावेळेला महाराष्ट्र हा जगाच्या इतिहासामध्ये गेला. पैठण ही जेव्हा राजधानी झाली शा शा सातवाहन राजांची, तेव्हा तिची आणि तिथल्या समृद्धीची आणि एकूण तिथल्या सगळ्या व्यापाराची दखल टॉलेमीसारख्या ग्रीक भूगोलवेत्याने सुद्धा घेतलेली आहे. फार मोठ्या प्रमाणात इथून निर्यात व्हायची, विशेषतः वस्त्रांची निर्यात व्हायची.
इतकी इतकी की ज्याचा अवशेष आपण आज पैठणीमध्ये पाहतो, इतकी निर्यात व्हायची की तिथल्या रोमन सिनेटर लोकांनी, रोमन सिनेटमध्ये पॉईंट ऑफ ऑर्डर म्हणतो आपण, अशा प्रकारची चर्चा उपस्थित केली की फार आपला ड्रेन होतोय, आपल्याकडची संपत्ती तिकडे जाते आहे. कारण आपल्या रोमन साम्राज्यामधील स्त्रियांना त्या वस्त्रांचं इतकं आकर्षण आहे की खूप वस्त्र इथे येतात. हा आपल्या दृष्टिकोनातून आर्थिक नुकसानीचा भाग आहे. हे सगळं जिथे झालं, ज्यामुळे झालं, ते शालिवाहन किंवा सातवाहन राजे असो. तर त्यांच्या बाकीच्या गोष्टींबद्दल चर्चा नाही करायची आपल्याला. हा जो शक आहे त्या शकासंबंधीची चर्चा करायची आणि म्हणून ती चर्चा अर्थात आपल्या एकूण प्रोजेक्टशी म्हणजे महाराष्ट्रासंबंधीच्या आपल्या एकूण चर्चेशी सुसंगत असणारे, याच्याबद्दल शंका नाही. तर मुद्दा असा आहे की या सातवाहन राजांचं फार मोठं कॉन्ट्रीब्युशन महाराष्ट्राच्या आणि भारताच्या इतिहासाला आहे. त्यांचा जो मुख्य राजा म्हणजे ज्याचा या गुढीपाडव्याशी संबंध येतो, शककाळाशी संबंध येतो, तो गौतमीपुत्र सातकर्णी यानं शक राजा नहपान याचा पराभव केला आणि त्याला हाकलून दिलं महाराष्ट्रातनं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की ह्या लोकांना इतिहासाचं भान होतं, त्यामुळे त्यांचे अवशेष नाशिकमध्ये तुम्हाला सापडतात. पांडवलेणी वगैरे ज्याला म्हणतो आपण, तो त्याच काळातला भाग आहे. आणि व्यापाराचा जर विचार करायचा झाला तर नाणेघाटामध्ये त्या काळात किती मोठा व्यापार चालायचा याची नोंद खुद्द टॉलेमीनी घेतलेली आहे. समुद्र किंवा नदी वाहते तिथून, ते जे तांडे जायचे व्यापाऱ्यांचे इकडून तिकडं, असं पाहिलं वरून, म्हणजे आता त्या काळात एरियल फोटोग्राफी वगैरे नव्हती, पण समजा वरून पाहिलं तर कसं दृश्य दिसतं, तर ही सगळी नदीच माणसांची वाट आहे. एवढं या सातवाहन काळाचं महत्त्व आहे. आणि नाशिक काय, नाणेघाट काय किंवा अन्यत्र सुद्धा या सातवाहन राजांचे शिलालेख आपल्याला सापडतात. म्हणजे ऐतिहासिक फॅक्ट आहे ती आणि ते आपण निश्चितपणे समजून घेतलं पाहिजे. आता दुर्दैवाने काय झालं माहिती का, की खुद्द महाराष्ट्रातल्याच लोकांना शालिवाहन शक म्हणजे नेमकं काय असतं, त्याची मातब्बरी काय हे समजत नव्हतं आणि भल्या भल्या लोकांना. आता आपल्याला एक शक माहिती आहे आणि तो फार महत्त्वाचा मुद्दा आहे की जसा एक शककर्ता शालिवाहन आपल्या इथं होऊन गेला महाराष्ट्रामध्ये, तसा दुसरा शककर्ता, दुसरे शककर्ते कोण? छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज आणि शालिवाहन यांच्यामध्ये महत्त्वाची साम्यस्थळं आहेत. पहिलं म्हणजे दोघं शककर्ते होते. त्यांनी शालिवाहन शक सुरू केला, यांनी राज्याभिषेक शक सुरू केला. कालगणना त्यांच्या नावाने केली जाते. नंतर दोघांनीही परकीय आक्रमकांना हाकलून दिलं. त्यांनी नहपानाला दिलं शालिवाहनानं, आणि इकडे शिवाजी महाराजांनी, आपल्याला कल्पना आहे, विजापूरकरवाले, मोगल वगैरे या लोकांना शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडनं महाराष्ट्र सोडून घेतला. तिसरी गोष्ट अशी की समुद्राचं महत्त्व या दोघांनी ओळखलेलं आहे. शालिवाहन काळामध्ये समुद्रमार्गे आपला व्यापार पैठणपर्यंत, पैठणपासून ते रोमन साम्राज्यापर्यंत व्हायचा. तसंच शिवाजी महाराजांनी पहिले अलीकडच्या काळातले राज्यकर्ते आहेत की ज्यांनी आरमाराचं महत्त्व ओळखलं, समुद्री सत्तेचं महत्त्व ओळखलं. अशी साम्यस्थळं. आणि आणखीन एक महत्त्वाचं साम्यस्थळ की त्या सातवाहन राजांनी म्हणजे अर्थात शालिवाहनासकट प्राकृत भाषेला उत्तेजन दिलं संस्कृतच्या ऐवजी. त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडे पर्शियन भाषा जी चलनामध्ये होती, राजकीय व्यवहारामध्ये होती, तिच्याऐवजी मराठी भाषेमधून राज्यकारभार सुरू केला. ह्या सगळी ही सगळी साम्यस्थळं या दोघांच्यामध्ये. तर हे दोन शककर्ते आहेत. तर काही लोकांना काय वाटलं माहिती का की हे कसे काय दोन शककर्ते, आपल्याला काय करायचं यांचं, काय गरज आहे? आणि म्हणून दत्तो अप्पाजी तुळजापूरकर नावाचे फार मोठे लेखक होऊन गेले. त्यांनी माझे रामायण नावाची कादंबरी लिहिली होती. आणि त्या कादंबरीमध्ये तिची एक नायिका आहे त्या कादंबरीची, उषा तिचं नाव, आणि तिने महाराष्ट्रातील प्रसिद्ध बंडखोर नावाचा लेख लिहिला कादंबरीमध्ये ऑफकोर्स. तर तिथे त्यांनी लिहिलं म्हणजे तुळजापूरकर काय सांगतायत, काय सांगतायत ते की शालिवाहन शक हा महाराष्ट्राला परका आहे, तो इथे जबरदस्तीने घुसला आहे. शिवशक सुरू करून आपण शालिवाहन शकाला मागे टाकले पाहिजे. आता छत्रपती शिवरायांच्या बद्दलचा आदर मी समजू शकतो, त्यांच्या नावाचा शक जर कुणी परत सुरू केला तर तेही मला आवडेल, पण त्यासाठी शालिवाहन शक दूर केला पाहिजे आणि ते परकीय होते हे मात्र तुळजापूरकरांचं विधान योग्य नाही. आणि हे जे पर्याय त्यांनी उभे केलेत की तुम्हाला शालिवाहन पाहिजे की शिवराय पाहिजेत, हा अत्यंत हे अत्यंत चुकीचे पर्याय आहेत हे मला सांगायचं आहे. आता हे सांगताना त्यासाठी आपल्याला आधार अर्थातच मी नेहमी घेत असतो राजाराम शास्त्री भागवत, भिका राजवाडे यांचाच घ्यावा लागणार आहे. तर मुळात शक म्हणजे काय हा प्रश्न आहे. आणि बऱ्याच लोकांचा सम काय समज झाला की ते शक म्हणजे कोणतरी तिकडचे लोक आले होते, परकीय लोक, म्हणजे शक कुशाण वगैरे हुण इत्यादी इत्यादी तिकड आले की नाही वायव्येकडनं आपल्याकडे, मध्य आशियातल्या टोळ्या होत्या, त्यांच्यापैकी ह्या आहेत की काय असं काही लोकांचा समज झाला आणि तो चुकीचा समज होता. तर त्याची व्युत्पत्ती ही कशी लावलेली आहे राजाराम शास्त्री भागवतांनी हे पहा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये मला काय म्हणायचं ते येईल. ते असं म्हणतायत की शक म्हणजे काय, ज्याच्या योगाने काल गणने शक्य होते, काळाचं मोजमाप करता येतं. शक हा शब्द शक्नोतीपासून निष्पन्न झाला, अर्थात ज्याच्यापासून शक गणला जातो तो काल. शककाल व शकनृप हे दोन्ही कर्मधारय समास होत. व्याकरणाच्या तपशिलात जायचं कारण नाही. शककाल शब्दाची हीच व्युत्पत्ती होय असे शककालस्तस्य राज्ञस्य या वृद्ध गर्गाच्या वचनावरून सिद्ध होते. राजाराम शास्त्री भागवत आधाराशिवाय बोलत नाहीत.
त्यांनी वृद्ध गर्गाचा आधार या ठिकाणी दिलेला आहे. युधिष्ठिरापासून जो काल गणला जातो त्यास वृद्ध गर्गाने शककाल म्हटले आहे. आणि त्याच्यानंतरचा एक महत्त्वाचा शक कोणता, तर विक्रम संवत, तो शकच आहे एक प्रकारचा. आणि त्याच्यानंतर आपण शालिवाहन शकाकडे येतो आणि शालिवाहन हा शब शब्द सातवाहनाचा पर्याय म्हणूनही वापरला जातो. धर्मकृत्यामध्ये अजूनही आपण त्याचाच वापर करतो. इसवी सनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी तो शक सुरू झाला. म्हणजे त्यामुळं एक साधारणपणे समीकरण काय असतं की इसवी सनामध्ये आपण अठ्ठ्याहत्तर ॲड केले की तो आपणाला शककाळ मिळतो, असं साधारणपणे सूत्र आहे. म्हणजे शालिवाहन शक एक म्हणजे काय, म्हणजे इसवी सन अठ्ठ्याहत्तर असा. तर अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय स्तरावरती व्यापार करणारे म्हणजे सातवाहन राजे होते. आणि त्याचं प्रतीक तुम्हाला सांगतो. त्याचं प्रतीक असं आहे की त्यांच्या नाण्यावरती चक्क जहाजाचं चित्र कोरलेलं आहे, म्हणजे मुद्रा कोरलेली आहे. याचा अर्थ काय होतं की ते अशा पद्धतीने समुद्रगमन करणारे असे लोक होते. आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की अशा प्रकारे समुद्राचं महत्त्व छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं आणि आपलं आरमार सिद्ध केलं होतं. हे जाता जाता आपल्याला सांगायला पाहिजे. आता पुढचा मुद्दा कुठला येतो आपला, की त्यांनी जो शक सुरू केला, म्हणजे मगाशी सांगितलं मी त्याचा अर्थ काय होतो वगैरे वगैरे, तर त्या इसवी सन अठ्ठ्याहत्तर म्हणजे शालिवाहन शक एक, म्हणजे असं आत्तासुद्धा आपण सामान्यपणे इसवी सनातून अठ्ठ्याहत्तर वर्ष वजा केली की आपणाला तो शक मिळतो. असो, तर तो आपण कसा साजरा करतो? घरोघरी आपण गुढी उभारतो. तर ते गुढी हे नवीन वर्षाच्या स्वागताचं प्रतीक आहे. आणि हा हे नवीन वर्ष कुठल्या काळगणनेनुसार, तर ते अर्थात शालिवाहन शकाच्या काळगणनेनुसार. आणि ते सुद्धा यांनी फार चांगल्या रीतीने सांगितले राजाराम शास्त्र्यांनी की शालिवाहन वंशाची समाप्ती झाली तरी त्या वंशातील एका पराक्रमी राजाचा शक अजून चालत आहे, तेव्हा हा सर्व दैवाचा खेळ आहे. म्हणजे ते त्यांनी दैवाकडं काही श्रेय दिलं, हरकत नाही द्यायला. इतिहासकार सुद्धा अशा पद्धतीने दैवम चैवात्र पंचमम असं म्हणून काही गोष्टी देतात तिकडे सोडून. तर मुद्दा पुढचा माझा असा आहे की ही कालगणना त्यांनी अठ्ठ्याहत्तरमध्ये का सुरू केली, इसवी सन अठ्ठ्याहत्तरमध्ये? अर्थात तेव्हा तो इसवी सन अठ्ठ्याहत्तर आहे हे आपल्या भारतात वगैरे माहिती असं काही कारण नव्हतं, हा भाग वेगळा. तर कालगणना का सुरू केली वेगळी? सामान्यपणे आपल्याला असं दिसतं की एखादा राजा गादीवरती येतो तेव्हा तो आपल्या राज्याभिषेकाच्या दिवसापासून नवीन कालगणना सुरू करतो. इथे कसं झालेलं आहे, ज्या राजाने हे काम केलं, म्हणजे ज्याच्या काळामध्ये हा शक सुरू झाला त्या काळामध्ये तो आधीच गादीवरती बसलेला होता, तो राजा होताच मुळात. तर मग तो मुद्दा आहे की का त्यांनी तो सुरू केला, तर त्याचं फार चांगलं उत्तर हा इतिहासाचार्य राजवाडे यांनी दिलेले आहे. ते असं म्हणतायत, या कालगणना पद्धतीचे सबंध नाव म्हणजे शालिवाहन शक हा एक त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. सबंध नाव काय, शालिवाहन शककाल किंवा सातवाहन शकवर्ष किंवा शालिवाहन शक युद्धकाळ असे असावे. पैठणच्या सातवाहन आडनावाच्या कोण्या राजाने शक लोकांचा पराभव ज्या वर्षी केला त्या वर्षापासून ही कालगणना पद्धती सुरू झाली. म्हणजे खरं तर त्यांनी ते शक नसून त्यांनी शकांचा पराभव केलेला आहे, हा वेगळा मुद्दा. आणि राजाराम शास्त्री सांगतायत व्युत्पत्ती, तो वेगळा मुद्दा आहे, लक्षात घ्या. सातवाहनाने मातीचे घोडे व शिपाई करून त्यांच्याकरवी शकांचा पराभव केला अशी दंतकथा आहे. खरं तर तो त्यावेळेला राजा होताच मुळात, पण अशा दंतकथा निर्माण होतात. या दंतकथेचा अर्थ मी असा करतो, शक लोकांचा अंमल महाराष्ट्रावर दोन हजार वर्षांपूर्वी जुन्नर वगैरे स्थळी राज्य स्थापन जेव्हा झाला तेव्हा महाराष्ट्रातील लोक मातीप्रमाणे निर्वीर्य व हतप्रभ झाले होते. अशा लोकांना उत्तेजन देऊन पैठणच्या सातवाहन राजाने शकांचा उच्छेद केला. शिवाजीने मावळ्यांच्या करवी जसा मोगलांचा पराभव केला तसा, म्हणजे बरोबर शालिवाहनाच्या संदर्भात शिवाजी महाराजांची आठवण येतेच येते. शकांच्या या पराभवाला उद्देशून या कालगणना पद्धतीत शालिवाहन कृत शक पराभव काल असे त्यावेळी लोक म्हणू लागले व शालिवाहन शककाले असा प्रयोग होऊ लागला. शालिवाहन शक या सामाजिक सामासिक शब्दाचे शालिवाहन शक असे विशेषण होते. म्हणजे एक शब्द शालिवाहन शक आणि तो फोडला आणि याचं विशेषण केलं. नंतर कालांतराने या लांबलचक सामासिक शब्दाचा संक्षेप शककाले, शकवर्षे, शके असा उत्तरोत्तर होत गेला. तेव्हा शालिवाहन शककाल आपला मराठ्यांचा मोठ्या अभिमानाचे द्योतक आहे. हे राजवाड्यांनी म्हणजे आता याच्यानंतर आणखीन काही वेगळं सांगायची गरज नाही. आणि तुळजापूरकरांनी फार मोठं ब्लंडर म्हणूयात आपण, पण ठीक आहे, म्हणजे होत असं. आता पुढे बघा की ही जी भूमिका आहे ना ती राजवाड्यांनी ग्रंथमालेमध्ये एकोणीसशे पाचमध्ये कालगणन या लेखात त्यांनी मांडली. आता आधुनिक ते पुढे म्हणतात आणि ते फार मला महत्त्वाचं वाटतं, ते गंभीरपणे कुणीही घेतलेलं नाही. हां, ते गंभीरपणे घेऊन ते नाकारलं तर गोष्ट वेगळी आहे, पण अजिबात तिकडं लक्ष दिलंच नाही कुणी. आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा राजवाडे पोट तिडकीनी सांगतायत. काय म्हणतायत ते की आधुनिक इंग्रजी शिक्षित शिक्षितांनी शालिवाहन शकाऐवजी परकीय इसवी सनाची पद्धत स्वीकारल्यामुळं राजवाडे नाराज आहेत, व्यथित आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे बघा की शास्त्रदृष्ट्या पाहिले असता तिथी, चैत्रादी चांद्रमास व शकादी सौर संवत्सर, तारीख, जानेवारी वगैरे महिने व ख्रिस्ती सण यापेक्षा कोणत्याही प्रकारे गौण आहेत असा प्रकार बिलकुल नाही. म्हणजे हा शक, शालिवाहन शक. उलट इंग्रजी कालगणनेपेक्षा आपली शालिवाहनी कालगणना सहस्त्रपटीने जास्त सशास्त्र आहे. राजवाडे हे या बाबतीतले तज्ज्ञ आहेत, त्यांचं मत सहजासहजी उडवून लावता येण्यासारखं नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणून इंग्रजी कालगणना पद्धतीपेक्षा आपली शालिवाहनी पद्धत अधिक सशास्त्र असल्याचे विधान ते करतात आणि त्यासाठी पुरावा देतात, युक्तिवाद करतात. आणि निष्कर्ष काय करतात मग बघा, शास्त्र, युक्ती, पूर्वापार संबंध व अभिमान या सर्वांचे पक्षपातित्व शालिवाहन शकाकडेच आहे. मुसलमानांचे राज्य इथे कैक वर्ष होते, परंतु आपल्या पूर्वजांनी शालिवाहन शकतिथींना व महिन्यांना सोडले नाही. त्यांच्याप्रमाणे आपणासही ते सोडण्याचे कारण नाही. दोन हजार वर्षे परकीयांचे राज्य या देशावरून अधूनमधून येतात व जातात, परंतु शालिवाहन शक कायम आहे, तो आहे. तेव्हा या ध्रुव गोष्टीला सोडून अध्रुवाच्या पाठीमागे का बरे लागावे, असा प्रश्न राजवाडे विचारतात आणि तो प्रश्न मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो. तेव्हा गुढीपाडव्याच्या निमित्ताने मला हेच सांगायचं आहे, तो नुसता काही गुढीला गुढीची पूजा करायची आणि तिला गाठी वगैरे बांधायची किंवा नैवेद्य दाखवायचा किंवा काहीतरी गूळ आणि तो लिंबाचा पाला खायचा, कडुनिंबाचा, एवढ्यापुरता मुद्दा नाही आहे. अलीकडच्या काळात लोक श्रीखंड त्या दिवशी आणतात आणि खातात, मुद्दा तो नाही आहे. हा खरोखर महाराष्ट्राच्या अस्मितेचा, अभिमानाचा मुद्दा आहे की ज्याचा आपण अभिमान बाळगला पाहिजे की अरे हे ते लोक होते आपले पूर्वज की ज्यांच्या काळात महाराष्ट्राची कीर्ती, महाराष्ट्राचा अर्थव्यवहार, लक्षात घ्या, नुसतं पराक्रम नव्हे, याचा पराभव केला त्याला मारलं हे वेगळे मुद्दे आहेत, ते महत्त्वाचेच असतात, विशेषतः जेव्हा परकीय आक्रमण येतात तेव्हा. परंतु महाराष्ट्राला अत्यंत समृद्धीचा काळ त्या काळात पाहायला मिळाला. आणि आणखीन एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे ज्याला आपण आज मराठी भाषा म्हणतो त्या मराठी भाषेच्या उन्नतीची सुरुवात ही सातवाहन काळामध्ये झाली. सातवाहन काळामध्ये महाराष्ट्री प्राकृत या भाषेला महत्त्व दिलं गेलं आणि मग हळूहळू त्या महाराष्ट्र प्राकृतची उत्क्रांत अवस्था म्हणजे आज आपण जी मराठी बोलतो ती, आणि आजची मराठी ही त्या काळच्या महाराष्ट्री प्राकृतचंच आजचं रूपांतर असल्यामुळं मराठी भाषा ही प्राचीन आहे आणि म्हणून ती अभिजात भाषा आहे असा दावा आपण करू शकतो, याची आपण नोंद घेतली पाहिजे. धन्यवाद.